काय रे, आज करमत पण नाही.
आयला आज करमत पण नाही, सुट्टी आहे तर. काय रे, काय करतो?
काय रे विनू,
त्याची का पार्टी बेसते? चला.
चला ना.
चला ना, चला.
चला चला.
चला मग चिकन आणायला जाऊ मस्त.
चला मग.
भात बीत बनवू, जेवू मस्त.
चला चला,
चला.
चला.
आकमळीला पण जाऊ.
चला.
तू पुन्हा तुझ्याकडे पैसे आहेत ना?
आहेत ना.
हा मग चल, पैसे दे, आपण जाऊ चिकन आणाय.
चल. हा, चल.
चल.
चल घेऊन
जा तुम्ही, आम्ही येतो.
धर पैसा.
ए थांबा ना रे, माझे पण जोडीला सगळा दिला माझ्याकडे चालत पुढं पुढं थांबा. ए आडलाय तर सगळं आपण बनवल कोण?
चला शिंगाच्या पप्पाला बोलूया, शेतावर जायतो.
चला.
नाही फोन दे ना थोडं.
घे ना.
हॅलो पप्पा, कुठे आहे?
शेतावर.
इथे आहे ना, 2 मिनिटं.
कुठं?
सार्थक त्यांच्या शेतावर पार्टी ठरले.
कोणाची?
मित्रांची.
अरे काय तुम्ही आज सुट्ट्या आहेत, अभ्यास बिभ्यास करायचा का नाही? पार्ट्या करता? कोण कोण आहे?
मित्र आहेत आम्ही.
हां आलो आलो. काय रे, फटाफट जमा करा ना मग. काय काय
अरे घे रे पटापट करायला.
शिजला शिजला. पोरांनो, तुमचा भात बीत झाला आहे हो, जेवण शिजलाय.
हा चालेल चालेल.
मी आता चाललो शेतावर, आता तुम्ही या जेवा.
चालेल चालेल.
हां.
हा.
ए चला ना रे जेवायला.
जा जा, तू जेवून घे जा, आम्ही येतो.
जाऊ का?
हा जा.
ला ते जेवत ते लोक जेवत, मला जेवू दे.
चला चला रे.
चला चला.
अरे चला, जा आता जेवायला.
हात घे रे, आमचा चढलाय तर हात घे.
या पटापट
हात घे.
ये रे.
हात घे, हात घे.
हा, मला पण जाम भूक लागली रे, चला जेवून घेऊ.
मला चला चला.
चला चला जेवून घेऊ चला.
चला.
चला, मस्त. काय रे, टाका संपवला
अरे काय ते झालं?
आता.
अबे साले.
काहीच नाही ठेवला.
काय तुमची वाट बघून बघून भंगलू. मग काय म्या का खाला, अजून थोडा असता तर मस्त थोडी भूक राहिले रे. थांबा, ह्या पण घेणार रे.
तू थांब, ते आम्ही चाललो.
आणायला पण मी, नेयला पण मी.